नमस्कार, ही घटना कर्नाटकच्या कोल्हारमध्ये घडलेली आहे. अक्षरशः या जोडप्यासोबत काय घडलेलं आहे पहा. नुकतंच यांचं लव्ह मॅरेज झालं आणि लव्ह मॅरेज झाल्यानंतर त्यांनी लग्न केलं, परंतु लग्न केल्यानंतर तासातच नवऱ्याने बायकोच्या डोक्यात कुऱ्हाड घातली. पुढे काय घडलेलं आहे पहा आणि का कुऱ्हाड घातली ते पण आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. आता बायकोवर त्यांनी कुऱ्हाडीचे घाव घातले, परंतु स्वतःवरही त्यांनी घाव घालत आत्महत्या केली. असं का केलेलं आहे ते आपण पाहूयात. या घटनेमध्ये युवकाचाही मृत्यू झालेला आहे. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. सध्या या दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमला पाठवण्यात आलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कोलार जिल्ह्यात गावात राहणाऱ्या नवीन कुमार आणि लिखिता यांच्या प्रेमसंबंध होते. यांच्या दोघात प्रेमसंबंध होते. दोघांनीही लग्न करायचं ठरवलं. 7 ऑगस्टला दोघांच्याही धूमधडाक्यात लग्न झालं, ज्यात दोघांचेही मित्र आणि कुटुंबातील लोक सहभागी होते. लग्नानंतर दोघेही कुटुंबासोबत, त्या दोघांनीही कुटुंबासोबत वेळ घालवला. त्यानंतर दोघं एका नातेवाईकांच्या घरी चहा पिण्यासाठी गेले. यावेळी नवीन आणि लिखिता यांच्यात काही कारणास्तव वाद झाला आणि दोघांमध्ये भांडण झालं. ते भांडण इतकं वाढलं की त्यांची थेट हाणामारीतच, त्या भांडणाचं थेट हाणामारीतच रूपांतर झालं. या झटापटीत नवीनने काय केलं, लिखितावर धारदार शस्त्राने म्हणजेच कुऱ्हाडीने वार केलं. त्यानंतर त्याच कुऱ्हाडीने स्वतःवरही हल्ला केला. यावेळी नातेवाईक तिथे पोहोचले आणि घरचा दरवाजा तोडला, तेव्हा दोघेही रक्ताच्या अक्षरशः थारोळ्यात जमिनीवर पडले होते. या दोघांना घाईघाईनं हॉस्पिटलमध्ये आणलं, मात्र त्या ठिकाणी लिखिता जी होती तिचा मृत्यू झालेला होता. तोपर्यंत नवीन जो होता जिवंत होता, मात्र तो सुद्धा गंभीररित्या जखमी झाला होता आणि त्यानंतर तो सुद्धा जेव्हा हॉस्पिटलला त्याला पोहोचवण्यात आलं त्याचाही मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करून पुढील तपास होत आहे. बघा, म्हणजे नवीन आणि लिखिता यांच्या सासरच्यांनी त्यांच्या नातेवाईकांकडे घरी नेलं होतं. तिथे दोघांनीही चहा घेतला. चहा घेतल्यानंतर नवीन आणि लिखिता एका खोलीत गेले आणि आतून दरवाजा बंद केला. काही मिनिटात खोलीतून एकमेकांवर जोरजोरात ओरडत असल्याचा आवाज आला. त्यामुळे नातेवाईक धावत त्या खोलीकडे गेले, तेव्हा खिडकीतून पाहताच नवीन लिखितावर हल्ला करत असताना दिसला. त्यांनी खोलीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तुटला नाही. मात्र काही वेळाने दरवाजा तुटला आणि तोपर्यंत लिखिता आणि नवीन यांच्या दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि त्यानंतर दोघांचेही मृतदेह असे मृत्यू झाल्याचं समजत आहे.
नवीन हा कपड्याच्या दुकानाचा मालक होता, तर लिखिता ही युनिव्हर्सिटीत शिक्षण पूर्ण करत होती. तर आजची ही घटना अशी कोल्हारमधून घडली होती. नुकतंच त्यांचं लव्ह मॅरेज झालं आणि लव्ह मॅरेज झाल्यानंतर दोघांनीही लग्न केलं. लग्न केल्यानंतर अक्षरशः काहीच तासात या दोघांचेही मृतदेह पडलेले आहेत. तर आजकालची पिढी ही खूप वाईट होत चाललेली आहे, एकमेकांवर विश्वास ठेवत नाहीत अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. त्यामुळे नात्यांमध्ये आपुलकी भावना ही पाहिजेच अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्ही अजून गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.